नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. नवा वेतन आयोग, शिपाई, शिक्षक ते अधिकारी कोणाला किती मिळणार पगार? चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. अखेर सरकारने नव्या वेतन आयोगाला मान्यता दिली आहे, ज्यामुळे आता 1 कोटीहून अधिकारी, सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पगारात मोठी वाढ दिसून येणार आहे. गेल्या अनेक महिन्यापासून चर्चेत असलेला मुद्दा अखेर सरकारने मंजूर करून कर्मचाऱ्यांना एक मोठी भेट दिलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवा वेतन आयोग आता एक महत्त्वाचा टप्पा ठरणार असून 2026पासून लागू होणाऱ्या 8व्या वेतन आयोगामुळे पगार आणि पेन्शनमध्ये किती वाढ होणार, चला तर पाहूया. आयोगाच्या शिफारशीनुसार आता कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये मोठी वाढ दिसून येणार, ज्यामध्ये स्तर 1 ते 5 यामध्ये लेवल 1 18,000वरून 21,300, लेवल 2 19,900वरून 23,880, लेवल 3 21,700वरून 26,040, लेवल 4 25,500 ते 30,600 आणि लेवल 5मध्ये 29,200वरून 35,040 रुपये वाढ होणार आहे. स्तर 6 ते 9 यामध्ये प्राथमिक, माध्यमिक शिक्षक आणि ग्रामविकास अधिकारी यांचे लेवल 6मध्ये 35,400वरून 42,480, लेवल 7 44,900वरून 53,880, लेवल 8 47,600 ते 57,120 रुपये वाढ होईल, तर लेवल 9मध्ये 63,720 एवढी वाढ दिसून येणार आहे. लेवल 10 ते 12मध्ये लेवल 10चे वेतन हे 56,100वरून 67,320, लेवल 11चे 81,240, तर लेवल 12मध्ये 94,560 रुपये वाढ दिसून येणार आहे. यासोबतच पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा मिळणार आहे. पेन्शनधारकांना सध्याच्या पेन्शनमध्ये वाढीचा फायदा होणार असून 9,000वरून 17,200पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. यासोबतच महागाई सवलत देखील वाढेल, ज्यामुळे आता निवृत्तीवेतनधारकांचे आर्थिक स्थैर्यसुद्धा वाढणार आहे.